राज्यात नुकतंच भाजप प्रदेश कार्यालयाकडून राज्याच्या विविध जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष निवड करण्यात आली असून गोंदिया जिल्हा भाजपा अध्यक्ष म्हणून सीताताई रहांगडाले यांची निवड करण्यात आली आहे. तर आजपर्यंत गोंदिया जिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी पुरुषांकडे असायची, मात्र पहिल्यांदाच जिल्हाध्यक्ष पदाचा मान महिलेला मिळाल्याने महिला कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. राजकीय क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सीताताई रहांगडाले यांची यापूर्वी जिल्हा महामंत्री म्हणून निवड करण्यात आली होती. तर त्यांची राजकीय कारकीर्द पाहता भारतीय जनता पक्षाने गोंदिया भाजपा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड केली असून येत्या काळात जिल्ह्यात पक्षवाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करून सामान्य लोकांच्या समस्या सोडविण्यास मदत करणार असल्याचे सीताताई रहांगडाले यांनी माध्यमांना बोलताना सांगितले. तर सीताताई रहांगडाले यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड होताच त्यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा देण्याकरिता भाजप कार्यालयात मोठी गर्दी केली होती.
सबसे पहले तो मैं भारतीय जनता पार्टी गोंदिया जिले की अध्यक्ष बनने पर हमारे भारतीय जनता पार्टी के सभी वरिष्ठ पदाधिकारियों का मन से धन्यवाद करती हूँ कि इस महत्वपूर्ण पद के लिए पार्टी ने मेरा चयन किया है। आपका सवाल है कि पाँच साल की क्या रणनीति रहेंगी, तो मैं बताना चाहूँगी संगठन जो भी डिसाइड करेगा, हमारे भारतीय जनता पार्टी का लक्ष्य ही हमेशा रहा है कि समाज के अंत्योदय व्यक्ति के तक जाने का, भारतीय जनता पार्टी को ले जाने का प्रयास रहना चाहिए। और इसी विचारधारा को लेकर प्रत्येक गांव, प्रत्येक बूथ तक, हर बूथ का विकास हो, हर बूथ का कार्यकर्ता को न्याय मिले, हर बूथ के कार्यकर्ता तक सरकार की, चाहे वो केंद्र की हो, राज्य की हो, सारी योजनाएं उनके तक जाए और एक संगठन को मजबूत बनाने के लिए अथक प्रयास करेंगे।
तर याआधी देखील गोंदिया जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून तुमेश्वरी बघेले यांची महिला जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. तर आता दोन्ही जिल्हा अध्यक्ष पद हे महिलांकडे असल्याने महिलांनी देखील आनंद व्यक्त केला आहे.
काल जसं मला माहीत झालं तसं म्हणजे एक मनामध्ये खूप चांगलं वाटलं की खरोखरच आमचा भारतीय जनता पक्ष आहे तो घराणेशाहीवर नाही आहे. म्हणजे इथे कोणताही छोट्या स्तरावरचा कार्यकर्ता जर खरोखरच मेहनत करत असेल तर त्या मेहनतीचं चीज होत असते आणि आज तेच झालेलं आहे. आमच्या सन्माननीय सौ सीताताई रहांगडाले यांनी पक्षामध्ये खूप बहुमूल्य त्यांचं योगदान आहे आणि खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. महिला असूनसुद्धा त्यांनी केवळ महिलांच्याच म्हणजे मोर्चाचं काम न करता त्यांनी सर्वच विभागावर काम केलेलं आहे. त्या जिल्हा परिषद सदस्यसुद्धा राहिलेले आहेत आणि आम्हाला त्या मार्गदर्शक आहेत. आमचा म्हणजे मी महिला जिल्हाध्यक्ष महिला मोर्चाची असताना त्यांच्याकडून खूप काही मार्गदर्शन घेतलेलं आहे, भावनाताईकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि खरोखरच आमच्या मार्गदर्शक आज जिल्ह्याचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज आहेत.
भारतीय जनता पक्षाचे एक खासियत आहे की वरिष्ठ जे पण बोलतात ते करून दाखवतात आणि न्याय म्हणजे एक ताईचं एक काम आहे. आणि पहिल्यांदा त्यांना जिल्हा महामंत्री बनवलं तेव्हा थोडं थोडं वाटलं होतं की ताईला आता कुठेतरी चांगली संधी मिळणार आहे आणि पक्षाचा एक चांगला निर्णय आज डोळ्यासमोर दिसत आहे आणि महिलांना पुढे नेण्याचा पूर्ण भारतीय जनता पार्टी नेहमी प्रयत्न करते आणि ते आज प्रयत्नाच्या माध्यमातून खऱ्यामध्ये उतरला आहे अशी मी शाश्वतीसुद्धा देते.
तर गोंदियाच्या इतिहासात महिलांना पहिल्यांदाच जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाल्याने महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. त्यामुळे येत्या काळात होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये महिलांना आपली ताकद दाखवणं जास्तीत जास्त महिला लोकप्रतिनिधी निवडून आणावं लागेल. गाव माझा न्यूज करिता राधा किसन चुटे, गोंदिया.